Praise the Lord. प्रियांनो, पुन्हा एकदा देवाच्या वचनामध्ये तुमचं स्वागत आहे. हालेलुया. प्रियांनो, आज आम्ही देवाच्या वचनातून पाहणार आहोत पवित्र आत्म्याचे सामर्थ्य. हालेलुया. तर आम्ही या ठिकाणी पाहणार आहोत न्यायाधीश याचं पुस्तक 14वा अध्याय आणि 5 ते 7 वचन आपण या ठिकाणी पाहणार आहोत. हालेलुया. मी या ठिकाणी वाचत आहे. आणि शमशोन व त्याचा बाप व त्याची आई खाली तिम्नास जात होते आणि तिम्नातल्या द्राक्ष मळ्यापर्यंत ते पोहोचले. तेव्हा पहा, एक तरुण सिंह त्यांच्यावर येऊन गरजला. तेव्हा यहोवाचा आत्मा पराक्रमाने त्याच्यावर आला आणि त्याच्या हाती काही नसता त्याने जसे करडू फाडावे तसे त्याला फाडून टाकले. परंतु आपण जे केले ते त्याने आपल्या बापाला किंवा आपल्या आईला सांगितले नाही. हालेलुया. प्रियांनो, पहा, या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतं की शमशोन व त्याचा बाप व त्याची आई हे तिम्नास जात होते आणि ते जात असताना काय झालं की तिम्नातल्या द्राक्ष मळ्यापर्यंत ते पोहोचले. तेव्हा पहा, एक तरुण सिंह त्याच्यावर येऊन गरजला. शमशोनावर एक तरुण सिंह येऊन गरजला. तेव्हा यहोवाचा आत्मा हा शमशोनावर उतरून आला. हालेलुया. आणि शमशोनाने काय केलं की त्याच्या हाती काही नसतानाही त्याने जसे करडू फाडावे तसे त्याला फाडून टाकले. हालेलुया. प्रियानो, पहा, या ठिकाणी शमशोनाच्या हातामध्ये काहीच नव्हतं असं बायबल या ठिकाणी स्पष्टपणे सांगतं.
त्याच्या हातामध्ये तलवार नव्हती, त्याच्या हातामध्ये भाला नव्हता किंवा त्याच्या हातामध्ये कुठल्याही प्रकारचं शस्त्र नव्हतं प्रियांनो. परंतु जेव्हा हा तरुण सिंह त्याच्यावरती गरजला, त्यावेळेला बायबल आम्हाला स्पष्टपणे सांगतं की शमशोनाने त्या सिंहाला जसे करडू फाडावे तसे त्या सिंहाला फाडून टाकले. का? कारण त्याच्यावर यहोवाचा आत्मा म्हणजे पवित्र आत्मा उतरून आला आणि पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने त्या सिंहाला त्याने त्या ठिकाणी फाडून टाकले. पेत्राच्या पुस्तकात जर आम्ही पाहिलं, पहिला पेत्र आणि 5वा अध्याय आणि 8व्या वचनामध्ये लिहिलेला आहे की सैतान हा गर्जना करणाऱ्या सिंहासारखा आहे. हालेलुया. प्रियानो पहा, बऱ्याच वेळेला आमच्या जीवनात हा गर्जना करणारा सिंह म्हणजे मुळात हा दुष्ट सैतान कार्य करण्याचा प्रयत्न करतो. हालेलुया. आणि या दुष्ट सैतानाला जर आम्हाला फाडून टाकायचं असेल तर आम्हाला पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याची गरज आहे. हालेलुया. शमशोनावर जेव्हा हा गर्जना करणारा सिंह आला तेव्हा यहोवाचा आत्मा त्याच्यावरती उतरून आला आणि जसे करडू फाडावे तसे शमशोनाने त्याला फाडून टाकले. आज प्रियांनो, आमच्या जीवनात आम्हाला देवाच्या पवित्र आत्म्याची गरज आहे. म्हणून पवित्र शास्त्र हे आम्हाला म्हणतं की तुम्ही आत्म्याने भरलेले असा. हालेलुया. जर आमचं जीवन देवाच्या पवित्र आत्म्याने जर भरलेलं असेल तर या जगातल्या अंधाराच्या सत्ता किंवा तो दुष्ट सैतान किंवा कुठल्याही अंधकाराचं सामर्थ्य जर आमच्या विरोधात उभं राहिलं तर त्या अंधाराच्या सामर्थ्याला आम्ही फाडू शकतील, आम्ही नष्ट करू शकतील. म्हणून देवाच्या लोकांनो, पहा, सामर्थ्य कुठल्या हत्यारामध्ये नाही आहे, सामर्थ्य कुठल्या शस्त्रामध्ये नाही आहे, परंतु सामर्थ्य देवाच्या पवित्र आत्म्यामध्ये आहे. म्हणून देवाच्या लोकांनो, आज आम्हा प्रत्येकाला पवित्र आत्म्याची जरूरत आहे. त्याचं सामर्थ्य, त्याचा अभिषेक आमच्या जीवनामध्ये असणं जरुरी आहे. आमचं जीवन देवाच्या पवित्र आत्म्याने भरलेलं असणं जरुरी आहे. हालेलुया.